आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शासनमान्य अनुदानित शाळेतील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षकेतरांना दरमहा दिले जाणाऱ्या वेतनाचा वेतन दाखला शाळेकडून देण्याबाबत तातडीने निर्देश देण्याबाबत समोर आणखीन दोन अपडेट आपण पाहणार आहोत. शाळेची माहिती आता ॲपवर होणार, तसेच शाळेची नोंदणी आवश्यक आहे. पाहूया सविस्तर. 26 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालक यांचे 8 नोव्हेंबर 2016चे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. उपरोक्त विषयाबाबत संदर्भी पत्र पाहावे. प्रत संलग्न सहपत्रासह उपरोक्त विषय आणि संदर्भानुसार आपणास सूचित करण्यात येते की शासनमान्य अनुदानित शाळेतील माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षकेतरांना दरमहा दिल्या जाणाऱ्या वेतनाचा दाखला संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी देण्याबाबत निर्देश देण्यात येत आहे. तरी यापुढे संबंधितांना मुख्याध्यापकाकडून वेतनाचा दाखला देण्याबाबतची कारवाई करण्याबाबत आपल्या अखत्यारीतील शाळांना आपल्या स्तरावरून कळवण्यात यावे. तसे केलेल्या कारवाईचा प्रत आयुक्त शिक्षण यांच्या कार्यालयात शासनास तसेच संचालनालयास सादर करण्यात यावी. परिपत्रक पाहूया. कर्मचाऱ्यांना दरमहा दाखला देण्याबाबत शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्याचे 8 नोव्हेंबर 2016चे महत्त्वपूर्ण परिपत्रक सर्व राज्यासाठी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. दुसरी अपडेट पाहूया. महास्कूल GIS ह्या ॲपवर होणार संकलन. राज्यातील सर्व शाळांच्या भौतिक स्थितीची माहिती जाणून घेण्यासाठी राज्य सरकारचा शिक्षण विभाग व रिमोट सेन्सिंग ॲप्लिकेशन सेंटरमार्फत महास्कूल GIS हे ॲप विकसित करण्यात आले आहे. राज्यातील सर्व शाळांना आपल्या भौतिक सुविधांची माहिती 30 एप्रिलपर्यंत ह्या ॲपवर नोंदवावी लागणार आहे. शाळांमधील विद्यार्थी संख्या, शिक्षक संख्या तसेच अन्य शैक्षणिक शाळांची भौतिक माहिती आता ह्या ॲपवर सुविधाबाबतची माहिती युडाईस प्लस ह्या ॲपवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. या माहितीचा वापर शिक्षण विभागामार्फत विविध सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी केला जातो. परंतु विविध धोरणाच्या आखणीकरिता आवश्यक असणारी गाव, वाड्या, वस्ती, लोकसंख्येची घनता, दोन शाळांमधील अंतर, महामार्ग ही माहिती मात्र शाळा सरकारकडे उपलब्ध नाही. ही कमतरता भरून काढण्यासाठी Maharashtra remote sensing application centre ह्या संस्थेबाबत शिक्षण विभागाने करार केला असून त्याअंतर्गत महास्कूल GIS हे मोबाईल ॲप विकसित करण्यात आले आहे. ह्या ॲपवर आता राज्यातील प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांना आपापल्या शाळेची भौतिक सुविधाबाबतची माहिती भरावी लागणार आहे. युडाईस प्लसमध्ये नोंदवलेला मोबाईल क्रमांक टाकून ह्या ॲपमध्ये लॉग इन करता येणार आहे.
शाळेची संपूर्ण इमारत, किचन शेड, मुलामुलीचे स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्याची सुविधा अशा एकूण 5 फोटोसह ही माहिती उपलब्ध समाविष्ट करावी लागणार आहे. ही माहिती ॲपवर भरताना मुख्याध्यापकांनी शाळेच्या आवारात उपस्थित राहून फोटो घ्यावेत अशी सूचना शिक्षण विभागामार्फत देण्यात आली आहे. 30 एप्रिलपर्यंत ही माहिती शाळांना संबंधित ॲपवर भरावी लागणार आहे. दुसरी अपडेट आहे, पूर्व प्राथमिक शाळांना आता नोंदणी अनिवार्य, राज्य सरकारचे आदेश जारी. शाळांची संख्या किती हे स्पष्ट होणार. खाजगी pre school, nursery, junior KG, senior KG, पूर्व प्राथमिक शाळा अशा कोणत्याही नावाने सुरू असलेल्या खाजगी पूर्व प्राथमिक शाळांनी येत्या 7 दिवसात राज्य सरकारच्या पोर्टलवर नोंदणी करावी असे आदेश शालेय शिक्षण विभागाने गुरुवारी काढले. राज्यात आजमितीला अशा शाळांचे पेव फुटले आहे, पण त्यांच्यासाठी सरकारचे कोणतेही नियम नाहीत. नोंदणी करण्याचीही त्यांना सक्ती नाही. शालेय शिक्षण विभागाची त्यांच्यासाठी कोणतीही नियमावली नाही. त्यांच्या शुल्काचे नियमन केलेले नाही. त्यामुळे त्यांना मनमानी करण्याला पूर्ण वाव आहे. या मनमानीविरुद्ध पालकांनी अनेक ठिकाणी अनेक वेळा शालेय शिक्षण विभागाकडे तक्रारी केल्या, पण ही बाब आमच्या अखत्यारीत येत नसल्याचे सांगत विभागाने दरवेळी हात वर केले. मात्र आता विभागाने पहिल्यांदाच ह्या शाळांनी नोंदणी अनिवार्य केली आहे. त्यामुळे अशा शाळांची नेमकी संख्या किती आहे हे आता स्पष्ट होणार आहे. सद्यस्थितीत अंगणवाड्या, बालवाड्यामधील 3 ते 6 वर्षे या वयोगटातील मुलाबाबतची माहिती सरकारला सहज उपलब्ध होते. मात्र पूर्व प्राथमिक खाजगी शाळांची कोणतीही माहिती सरकारकडे नसते. पण आता नवीन निर्णयामुळे ती सरकारकडे उपलब्ध होऊ शकेल. नोंदणीसाठी शालेय शिक्षण विभागाने पूर्व प्राथमिक नोंदणी पोर्टल सुरू केले आहे. यामध्ये 3 ते 6 वर्षे वयोगटातील विद्यार्थ्यांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या खाजगी केंद्राची सर्वसाधारण माहिती, व्यवस्थापनाची माहिती, विद्यार्थी संख्या, शाळेत पूर्व प्राथमिकच्या शुल्कावरही बंधने. पूर्व प्राथमिक शाळाकडून आकारल्या जाणाऱ्या शुल्कावर आतापर्यंत कोणतीही बंधने नाहीत. त्यामुळे त्यांची शुल्काबाबत मनमानी चालते. पूर्व प्राथमिकचे शुल्क लाखाच्या घरात असल्याची अनेक उदाहरणे राज्यात आहेत. आता ह्या शाळांसाठीचे शुल्क नियमन करण्याच्या हालचाली सुरू आहेत. शालेय शिक्षण विभाग याबाबत लवकरच निर्णय घेण्याची शक्यता आहे. पुरवलेल्या भौतिक सुविधा, कार्यरत शिक्षक आणि शिक्षक कर्मचाऱ्यांची माहिती यांची नोंदही पोर्टलवर करावी लागेल.